एवढी थंडी आहे आणि या थंडीमध्ये हे तुमचे काका बघा लागले सकाळच कामाला, स्वेटर वगैरे घालूनच आहेत. आणि ह्या सर्वांना वेली फुलझाडं वरची वरची कटिंग करतात आहेत. काय हो, वेली पण कापताय तुम्ही?
हा, सगळे कमानी माकडाने मोडून टाकले ना.
अच्छा, हे काय आमची कमानी बघा काय करून टाकली ती. मग त्यामुळे ना सगळ्या या वेली खाली येतात बघा. हे बघा, हे पारोशेची वेल आहे, एक कृष्णा कमलची वेल आहे. याच्यावरती आम्ही पारोसा ठेवला होता बियांसाठी. हा बघा तुम्हाला दिसत असेल. हे बघा, तो पण काय करून टाकला नाही बघा. सगळी अडचण काढून टाकतात आहे. आणि कमानीसाठी नवीन चिवे बसवणार, नवीन चिवे आणतील. हे बघा किती आता हे आमच्या बकऱ्या खातील म्हणून इथं बाहेरच ठेवून दिलंय. या आहेत म्हणून हे सर्व आमच्या घराच्या आजूबाजूला म्हणजे मोठी मोठी झाडं वगैरे आहेत त्याची साफसफाई होते. नाहीतर यावरती ना हिरवे हिरवे साप येऊन बसतील ना तर माहिती पण पडणार नाही आपल्याला. हे आपले रोज उठून काय ना काय आपल्या परसामध्ये साफसफाई करतातच. आता हे सर्व कापून झाल्यावरती कमानी नवीन बनवणार ना हो?
हा, त्या शिव नवीन आणून जरा ब- बनवावे लागेल.
अच्छा, किती मस्त कृष्णा कमलची वेल झाली होती, खूप वाढली होती. काय करणार, हे माकड बसून बसून सर्व आमची कमानी मोडून टाकला नाही. हे बघा, हे फणसाचं झाड आहे आणि त्यावरती सुद्धा पारोशेची वेल किती सारी झाली होती, पण काय उपयोग नाही, काढून टाकतात आहे आता. हे पूर्ण बोलते सुकलंय सर्व. हे बघा तोडतात आहेत सर्व. तुम्हाला आता कमानी मोडलेली जवळून दाखवते. हे बघा काय केलं नाही ती बघा, पूर्ण ते छोट्या छोट्या कामट्या वगैरे बांधलेल्या सगळ्या गेल्या मोडून. हे जाईचं आहे झाड, आता यावरती भर येईल.